नमस्कार, मी प्रतीक्षा दापुरकर. आज मी ग्रामगीता विश्वविद्यापीठ अड्याळ टेकडी येथे आहे. मुळात हे स्थळ फार आल्हाददायक आहे आणि या वातावरणामध्ये एक वेगळीच ऊर्जा आहे, जिथे येऊन आपण आत्मकेंद्रित होऊन स्वतः आपलं जीवनमूल्य जगण्याचं नव्याने समजतो आणि त्याप्रमाणे आचरण करायला आपण संकल्प करूनच इथून निघतो. आणि तेच ग्रामगीतेचा सार देखील आहे आणि त्या पद्धतीनं इथे या वातावरणामध्ये आचरण केलं जातं. आपल्याला स्वयंस्फूर्तीने स्वावलंबन शिकवलं जातं. या अड्याळ टेकडीवर वर्षभर विविध शिबिरं, कार्यक्रम, संमेलने, मेळावे होत राहतात. आत्ता सध्याला गेल्या चौदा दिवसापासून इथे पाच मे पासून जीवन शिक्षण शिबिर सुरू आहे. उद्या त्याचा समारोप आहे. दरवर्षी पाच मे ते वीस मे रोजी इथे जीवन शिक्षण शिबिर विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलं जातं. हे शिबिर बघितलं आणि शिबिरामधून निघालेले विद्यार्थी जर तुम्ही बघितले तर फार आश्चर्यकारक वाटेल आणि ती बाब फार कौतुकास्पद आहे की या शिबिराच्या मार्फत विद्यार्थी फक्त स्वावलंबन एवढंच शिकून जात नाहीत, तर संत वारसा, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि संविधानाच्या मूल्यांसोबत सोबतच विवेकवादी दृष्टी, विवेकनिष्ठता ही इथून ते घेऊन जातात. वैज्ञानिक विज्ञाननिष्ठता इथून घेऊन जातात, ज्या माध्यमातून ते इथून गावा पातळीवर जे ग्रामगीतेमध्ये दिलेले आहे ते कार्य करतात. आणि एवढंच नव्हे तर इथे आलेला प्रत्येक विद्यार्थी या गोष्टींसोबतच साहसिक खेळ, मैदानी खेळ हे सुद्धा शिकतात, ज्याच्यामध्ये कराटे आहे, दांडपट्टा आहे, लाठीकाठी आहे, मनोरे बनविणे आहे, तलवारबाजी आहे. ह्या गोष्टीसुद्धा ते शिकतात आणि समारोपाच्या दिवसाला म्हणजे वीस मे रोजी ते प्रात्यक्षिके आपल्याला दाखवतात. तर असं हे सुंदर वातावरण आहे ज्याच्यामध्ये अबालवृद्धापासून सगळं इथे आपल्या जीवनमूल्याला अनुसरून जगण्याचं इथं शिक्षण घेऊन जातात. त्याच्यामुळे प्रत्येकाने इथे एकदा तरी येऊन या वातावरणाचा वा लाभ घ्यावा, कारण इथे भौगोलिक ज्या सुविधा आहे त्यासुद्धा नसताना आपण कसं जीवन जगू शकतो आणि समाधानी राहू शकतो हे इथे आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळेल आणि त्याप्रमाणे आचरण करायला मिळेल. धन्यवाद.